भाकरी बनवायला गेले पण थापताच येत नाही, भाकरी उलत पालत करत असताना भाकरीचे तुकडे पडतात किंवा भाकरी खाताना ती कडक लागते. हे सगळं तुमच्याबरोबर सुद्धा होतंय का? किंवा तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा भाकरी बनवायला घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ज्वारीमध्ये काय घातलं की अगदी मौसूद होते, ज्वारीचं पीठ कसं दळायचं, किती दिवसासाठी दळायचं किंवा ज्वारीचं पीठ चांगलं राहण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचं, तुम्हाला जर थापता येत नसेल तर लाटून तुम्हाला भाकरी कशी करता येते, डब्याला ग्लुटनने भरपूर आपण गव्हाच्या पिठाची पोळी देतो जी आपल्या शरीरासाठी तितकीशी चांगली नाही, तर त्या तुलनेत ज्वारीचा हा फुलका किंवा अगदी मौसूद भाकरी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. दिवसभर मौसूद राहण्यासाठी काही टिप्स दिलेले आहे, अशी ही भाकरी तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे, म्हणून तो अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या Cooking ticket Marathiचे मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, फक्त हाय मेसेज करा आणि आपली वेबसाईटसुद्धा आहे, तिथूनसुद्धा तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीचं पीठ पचायला हलकं जातं, शिवाय यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स आणि कॅल्शियम असल्यामुळे तुम्ही जर वजन कमी करत असाल, तुम्हाला जर मधुमेह किंवा डायबिटीससारखे आजार असतील तर या ज्वारीच्या पिठात साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे तुमच्या शरीरासाठी खूप जास्त हे पौष्टिक आहे. शिवाय पचायला हलकं, चवीला अगदी मस्त भाकरी लागते आणि बनवायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. घरातला हा मेजरिंग कपने बरोबर 2 कप आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही जर भाकरी बनवण्यात एक्सपर्ट असाल तर प्रश्नच नाही, पण जर पहिल्यांदा बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल किंवा तुम्हाला भाकरी बनवणं जमत नाही तर मेजरिंग कप असेल किंवा घरातली एखादी वाटी असेल त्याने पीठ मोजून घेणं गरजेचं आहे. आता नेमकं हे ज्वारीचं पीठ आपण कसं तयार केलं आहे ते थोडक्यात सांगते. तर तुम्हाला साधारणतः 1 किलो ज्वारीचं मी पीठ कसं तयार करायचं त्याचं प्रमाण देते. तुम्हाला जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. बाजारातून ज्वारी घेताना एक तर चांगल्या क्वालिटीची, मध्यम आकाराची आणि सोलापुरी शाळू ज्वारी आपल्याला घ्यायची आहे. चवीला छान लागते आणि भाकरीसुद्धा याची छान होते. 1 किलो ज्वारीसाठी साधारणतः एक 4 चमचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात इथे आपण रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतला आहे. जुना तांदूळ म्हणजे नेमकं काय, ज्याचा भात केल्यावर छान सुटसुटीत होतो, मोकळा होतो, असा जुना तांदूळ घ्यायचा आहे. 1 किलो ज्वारीमध्ये साधारणतः 4-5 चमचे आपण जेव्हा जुना तांदूळ घालतो तर भाकरी वातूळ होत नाही. तर तुम्हाला जर तांदूळ चालत नसेल तर याऐवजी तुम्ही एक मूठभर किंवा 50 ग्राम प्रमाणात सोयाबीन सुद्धा इथे वापरू शकता. तर फक्त ज्वारी दळून आणायची नाही तर त्याला सोयाबीन थोडा किंवा थोडासा तुम्ही इथे तांदूळ वापरू शकता. असं आपल्याला ज्वारीचं प्रमाण घेऊन तुम्हाला हे पीठ तयार करायचं आहे. हवं असेल तर एखाद्या कॉटनच्या कापडावर घेऊन चांगलं पुसून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला हे दळून आणायचं आहे. तर ज्वारीचं पीठ दळताना खूप जास्त बारीक नको, खूप जास्त मोठं नको, मध्यम आपल्याला हे पीठ दळून घ्यायचं आहे. म्हणजे याची भाकरी खूप जास्त कडकसुद्धा होत नाही आणि खूप जास्त चिवटसुद्धा होत नाही. मध्यम पीठ दळून घेतलं की चवीला भाकरी छान होते आणि ते अगदी दिवसभर मौसूद राहते. ज्वारीचं पीठ शक्यतो लागेल तसं एक 10-15 दिवसाचं थोडं थोडंच आपल्याला दळून ठेवायचं आहे. जितकं पीठ तुमचं ताजं असेल तितकं भाकरी चवीला छान लागेल, थापताना ते चिरलं जात नाही किंवा त्याचे तुकडेसुद्धा पडत नाही. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला पीठ तयार करायचं आहे.
2 कप ज्वारीच्या पिठाची आज आपण फुलका किंवा भाकरी तयार करणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर एक बाउल ठेवलेला आहे. ज्या कपने 2 कप ज्वारीचं पीठ मोजून घेतलेलं होतं अगदी त्याच कपने 2 कप आपण इथे साधं पाणी गरम करत ठेवणार आहोत. 2 कप ज्वारीचं पीठ होतं म्हणून 2 कप आपण इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तुम्ही वाटीने घेत असाल तर वाटीनेच तुम्हाला पाणी मोजून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. छान एकजीव करून घेणार आहोत आणि मोठ्या आचेवर पाण्याला हलकीशी आपण उकळी आणणार आहोत. आता बऱ्याचदा गरम पाणी म्हटलं की खूप जास्त उकळलं जातं, पण या भाकरीसाठी अगदी हलकीशी पाण्याला उकळी आली पाहिजे. साधारणतः गॅस मोठ्या आचेवर 1-1.5 मिनटं पाण्याला हलकीशी उकळी आली की गॅस आपण बंद केलेला आहे. असंच पाणी आपल्याला हे भाकरीचं पीठ मळण्यासाठी लागणार आहे. खूप जास्त कडकडीत गरम नको किंवा अगदीच कोमट नको. आता या ज्वारीच्या 2 कप पिठावर लागेल तसं थोडं थोडं आपल्याला हे गरम पाणी घालायचं आहे. आता सुरुवातीला पाणी खूप जास्त गरम असल्यामुळे आपल्याला उलथानाने किंवा एखाद्या पळीने वगैरे वर खाली करून घ्यायचं आहे. आणि पाण्यामध्ये पीठ एकजीव करत असताना असं हे थोडंसं मॅश करत किंवा थोडासा दाब देत आपल्याला करून घ्यायचं आहे. याने काय होतं, तुमच्या पिठाला चांगला शेक लागतो गरम पाण्याचा आणि तुमची भाकरी अगदी दिवसभर मऊसूत राहते. प्रत्येकाच्या पिठाची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते. आपण इथे 2 कप ज्वारीच्या पिठासाठी 2 कप गरम पाणी घेतलेलं आहे, पण पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे आणि ह्या पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता 2 कप पिठासाठी आपल्याला किती पाणी लागले ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. थोडंसं कोमट झालं की हाताने मळून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता तसं बघायला गेलं तर ज्वारीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो, पण गरम पाणी घातल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता पिठाला बऱ्यापैकी चिकटपणा आल्यासारखा दिसत असेल. कधी कधी काय होतं, भाकरीचं पीठ खूप जसं जुनं असतं तर अशा वेळेस हे गरम पाणी घालून तुम्ही पीठ चांगलं मळून घेतलं त्याची भाकरी अगदी छान मौसूत आणि चांगली राहते. पण शक्यतो लागेल तसं ताजं ताजंच पीठ वापरायचं आहे, म्हणजे पिठामधला जो फ्रेशनेसपणा आहे, ताजेपणा आहे तो चांगला राहतो. त्याची भाकरी थापताना व्यवस्थित राहते किंवा लाटताना ती चिरली जात नाही आणि चवीलाही भाकरी छान लागते. आता गरम पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतल्यामुळे खूप जास्त तुम्हाला जोर लावून लावून मळावंसुद्धा लागत नाही. तसं हे सिंपल आपण साधारणतः 1-1.5 मिनटं हलक्या हलक्या हाताने छान मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त सैलसर नाही, जसं आपण कणकेचा किंवा भाकरीच्या पिठाचा गोळा मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. 2 कप पिठासाठी साधारणतः आपण 2 कप पाणी गरम करत ठेवलेलं होतं, पण मला इथे फक्त 1.5 कपच साधारणतः पाणी लागलेलं आहे. प्रत्येकाच्या पिठाची क्वालिटी थोडी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार पाणी थोडं कमी जास्त तुम्हाला इथे लागू शकतं. ते इथे आपल्याला 1.5 कप पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ अजिबात भिजत वगैरे घालावं लागत नाही, पटकन तुम्ही असे फुलके किंवा भाकरी केली तरी सुद्धा चालू शकेल. फुलके किंवा छोटी छोटी भाकरी करायची असेल, पहिल्यांदा बनवत असाल तसे हे छोटे छोटेच गोळे करून असे फुलके करा, म्हणजे लाटताना सोयीस्कर होईल. खूप जास्त तुम्हाला यासाठी मेहनत सुद्धा घ्यावी लागणार नाही. किंवा आमच्याप्रमाणे मोठी मोठी भाकरी करायची असेल तसे हे मोठे मोठे गोळे केले तरीसुद्धा चालू शकेल. या पिठाची छोटी मोठी मध्यम आकाराची मोठी जशी हवी तशी भाकरी तुम्ही थापून किंवा लाटून करू शकता.
पिठाचा गोळा तुम्ही इथे बघू शकता, अजिबात तुम्हाला चिरलेला वगैरे कुठे दिसत नसेल. अगदी परफेक्ट पीठ आपलं तयार झालेलं आहे. हे साधारणतः 8 ते 10 दिवसांचं पीठ आहे, तरीसुद्धा अगदी परफेक्ट याचा गोळा तुम्हाला झाल्यासारखा दिसत असेल. आता भाकरी म्हटलं की थापायचं आलंच. आता बऱ्याच जणांना भाकरी थापायला जमत नाही. तुम्ही बॅचलर जर असाल किंवा पहिल्यांदा भाकरी बनवायला घेत असाल तशी ही लाटूनसुद्धा तुम्ही तयार करू शकता. थोडंसं ज्वारीचं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे दोन्ही बाजूने, हलक्या अशा हाताने थोडंसं आपण इथे प्रेस करून घेतलं आहे आणि जमेल तितकं अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही भाकरी एकसारखी छान पातळ लाटून घ्यायची आहे. भाकरी लाटत असताना खूप जास्त जोर लावायचा नाही आणि कडेने शक्यतो आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी कशीही लाटा तुम्ही वर खाली करा, इकडून तिकडून कशीही लाटा, अजिबात ही चिरल्यासारखी किंवा कुठे तुटल्यासारखी तुम्हाला इथे भाकरी दिसत नसेल. अगदी परफेक्ट भाकरी आपली लाटून तयार झालेली आहे. तुम्ही जर बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा बनवत असाल तर तुम्हाला अगदी गोल गरगरी जमत नसेल तर एखादी मोठी वाटी किंवा टोप किंवा डब्याचं मोठं झाकण वगैरे असेल तर त्यांनी शेप देऊन तुम्ही अगदी छान गोल एकसारखी भाकरी तयार करू शकता. आणि सेम पद्धतीने मोठी भाकरीसुद्धा अशी तुम्ही करू शकता, जशी आपण चपाती पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीने. चपातीच्या तुलनेत भाकरी बनवणं थोडंसं जोखमीचं काम किंवा थोडंसं कठीण काम वाटतं. नवीन नवीन भाकरी बनवायला घेत असाल तर याची सुरुवात या पद्धतीने करा. नवीन नवीन भाकरी बनवायला शिकत असाल तर एका कपाच्या पिठापासून साधारणतः एक 2 ते 3 भाकऱ्या लाटून करा, एखादी भाकरी थापून करा, जशी जमेल तशी करा, पण सराव नक्की करा, कारण सरावानेच तुम्हाला ही भाकरी हळूहळू करता येणार आहे. तुम्ही जरी बॅचलर असाल तर या पद्धतीने लाटून तुम्हाला अगदी नक्की करता येणार आहे. तर बोलता बोलता ही पोळीसुद्धा मस्त छान लाटून झालेली आहे. ज्वारीची पोळी आहे बरं का, आणि अगदी चपातीच्या प्रमाणे ही आपण छान लाटून घेतलेली आहे. एक तव्यावर भाजायची, एक लाटायची, तसं जमत नसेल तर या पद्धतीने सगळ्या एकावर एक करून ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल. अगदी आयत्या वेळेस तवा गरम करायचा आणि त्यावर खरपूस भाकरी तुम्हाला भाजून घ्यायची आहे. तवा सुरुवातीला मोठ्या आचेवर छान कडकडीत गरम केलेला आहे. एक भाकरी घालायची आहे. मोठ्या आचेवर सुरुवातीला 1 मिनिटभर एका बाजूने भाजून घेतलेला आहे. एखाद्या कॉटनचं कापड घ्या किंवा टिश्यू पेपर घ्या, त्याने वरच्या बाजूला थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे भाकरी आतून कच्ची राहत नाही, चांगली खरपूस भाजली जाते, शिवाय फुलायला सुद्धा मदत होते. आता ही छोटी आणि पातळ अगदी भाकरी असल्यामुळे भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. मोठ्या आचेवर साधारणतः 2-2.5 मिनिटात दोन्ही बाजूने खरपूस भाकरी झालेली आहे. थोडी मोठी भाकरी करत असाल तर एक 5-6 मिनिटं तुम्हाला लागू शकतं. भाकरी अजिबात कच्ची ठेवायची नाही, दोन्ही बाजूने चांगली आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक तसं हे कापडाने तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा उथानाने कडा दाबत दाबत सगळीकडून एकसारखी भाकरी भाजून घ्यायची आहे. प्रत्येक भाकरी बघू शकता अशी मस्त फुग्यासारखी टम्म फुलत आहे. बऱ्याचशा नवविवाहित मुली आहेत ज्यांना स्वयंपाक फारसा जमत नाही, तर त्यांच्यासाठी किंवा जे आपले बॅचलर मंडळी आहेत एकटेच राहतात, खूप जसं जेवण करता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. परफेक्ट ज्वारीची भाकरी तयार करण्यासाठी पुन्हा तुम्हाला एकदा कृती सांगते. 1 किलो ज्वारीसाठी 4 ते 5 चमचे तांदूळ असेल, खूप जास्त जाड नको, खूप जास्त बारीक नको, मध्यम आपल्याला दळून आणायचं आहे. आणि पीठ शक्यतो एक 10-15 दिवसासाठी लागेल तसं ताजं ताजं पीठ करून आणायचं आहे, म्हणजे पिठाची भाकरी थापताना लाटताना फाटत नाही किंवा त्याचे तुकडे पडत नाही. ज्वारीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो, त्यामुळे गरम पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतलं की व्यवस्थित तुम्हाला छान लाटून ही भाकरी तयार करता येते.
आणि अगदी मऊसूत म्हणाल तरी अगदी दिवसभर मऊसूत राहते. एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये किंवा कॉटनच्या रुमालामध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. जरी तुम्हाला डब्याला द्यायचं असेल तर डब्यामध्ये एखादं कॉटनचं कापड घाला, त्यामध्ये घडी घालून तुम्ही ही भाकरी देऊ शकता. अगदी दिवसभर छान मऊसूत राहते. मुलांना जर डब्याला द्यायचं असेल तर याला थोडंसं तेल किंवा तूप लावलं तर आणखीन जास्त ही मऊसूत आणि चवीलाही छान लागते. आणि आपण घेतलेल्या 2 कप ज्वारीच्या पिठापासून साधारणतः अशा या मध्यम आकाराच्या 10 तुमचे फुलके किंवा अशी ही छान भाकरी तयार होते. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा नक्की विचारा. आणि आपल्या Cooking ticket marathi organic शुद्ध डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घर बसल्या घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे. फक्त हाय मेसेज करायचा, त्यावर तुम्हाला फोटो आणि मसाल्यांचे रेट्स बघायला मिळतील. शिवाय आपल्या Cooking ticket marathi वेबसाईटसुद्धा आहे, www.ctm.spices.shop असं आपली वेबसाईटसुद्धा आहे. त्या वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. नक्की ऑर्डर करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.